नमस्कार मित्रांनो, Aplie property यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तसेच मित्रांनो, जर तुमच्याही जमिनीची जाहिरात करायची जर असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती फोन करू शकता. तर चला मित्रांनो, आज आपल्याकडे जी जमीन विक्रीसाठी आलेली आहे त्याविषयी माहिती पाहूया. आज आपल्याकडे गाव कारेगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील संपूर्ण 5 एकर बागायती अशी शेतजमीन विक्रीसाठी आलेली आहे. ही शेतजमीन अगदी डांबरी रोड टच आहे मित्रांनो. तर या जमिनीमध्ये जाण्यासाठी तुम्हाला पक्का असा डांबरी रोड आहे. तसेच मित्रांनो, या जमिनीमध्ये पाण्याची सुविधा जर म्हणाल तर 2 बोर आहेत आणि या बोरद्वारे या संपूर्ण 5 एकर जमिनीसाठी पाणी पुरवले गेलेले आहे. तसेच मित्रांनो, येथे राहण्यासाठी
घर पण उपलब्ध आहे.
तसेच मित्रांनो, येथे 2 बोरवेल उपलब्ध आहेत. तसेच मित्रांनो, या जमिनीची जर माती जर म्हणाल तर काळी कसदार अशा स्वरूपाची माती आहे, ज्यामध्ये पाणी साठवून ठेवण्याची क्षमता भरपूर असते. सध्या या शेतामध्ये शेतकऱ्याने तूर हे पीक घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सध्या या शेतामध्ये तूर तुम्हाला दिसत आहे. तर मित्रांनो, अशी ही शेतजमीन आज आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. या जमिनीमध्ये तुम्ही कुठलेही पीक घेऊ शकता, कारण की येथे 12 महिने पाण्याची सुविधा उपलब्ध आहे. तसेच वीज देखील येथे उपलब्ध आहे. तसेच राहण्यासाठी तुम्हाला दोन
दोन घर पण
उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही शेतजमीन आत्ता विक्रीसाठी आलेली आहे. या शेतजमिनीमध्ये येण्यासाठी तुम्हाला डांबरी रोड असल्यामुळे तुम्ही इथे तुमची फोर व्हीलर किंवा मोठी गाडी देखील मालवाहतुकीसाठी घेऊन येऊ शकता. तसेच मित्रांनो, या जमिनीची जी किंमत आहे ती किंमत शेतकरी सांगत आहे 15 लाख रुपये प्रति एकरी या हिशोबाने. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही शेतजमीन आवडली असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला या शेतजमिनीची व्हिजिट करून दिली जाईल. धन्यवाद.